शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी कांदिवलीमधील सावली बार गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावे असल्याचा खळबळजनक आरोप केला होता. त्यानंतर विरोधकांनी मंत्री योगेश कदम यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली होती. यावरून आता स्वतः रामदास कदम यांनी खळबळजनक आरोप करत धक्कादायक माहिती दिली आहे. त्यांनी पोलिसांवर आणि अनिल परब यांच्यावर निशाणा साधला.
शिंदे गटाचे नेते रामदास कदम म्हणाले की, वाशीमध्ये योगेश कदम यांनी बारवरील केलेल्या कारवाईनंतर काही पोलीस अधिकाऱ्यांचे कारवाई न करण्यासंदर्भात फोन आले, पण योगेशनं ऐकलं नाही. त्यामुळेच योगेशची बदनामी करण्यासाठी सावली प्रकरण जाणीवपूर्वक केले आहे, असा आरोप रामदास कदम यांनी केला आहे. लेडीज बार बंद न करण्यासाठी पोलिसांचा चक्क गृहराज्यमंत्र्यांवर दबाव असल्याचं बोललं जात आहे. यावेळी त्यांनी अनिल परब यांच्यावर देखील निशाणा साधला. सावली बारच्या बाबतीत अर्धवट वकील अनिल परब हेतुपुरस्सर बदनामी करत आहेत. शिवाय ते राजीनामा मागणारे कोण, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. रामदास कदम यांनी करार दाखवत काही खुलासे केले आहेत. शरद शेट्टींना हे हॉटेल चालवायला दिलं होतं. यामध्ये कॉलम 6मध्ये असं म्हटलं आहे की कोणताही बेकायदेशीर धंदा चालवणार नाही. हॉटेल धंदा चालवण्याच्या अटींचा भंग होणार नाही. कॉलम 7मध्ये म्हटलं आहे की काही कृत्य झाल्यास धंदा चालवणारे जबाबदार असतील, मालकाची जबाबदारी राहणार नाही. कलम 6 आणि 7मध्ये स्पष्ट म्हटले आहे. अन्य गोष्टी आढळल्यानं आम्ही तात्काळ त्याला बाहेर काढलं. दोन्ही लायसन्स तेव्हाच जमा केले आहेत, असं स्पष्टीकरण दिलं आहे. लायसन्स 13 तारखेला जमा केला असून अनिल परब यांनी 18ला विधिमंडळात विषय काढला. या हॉटेलचा आणि गृहराज्यमंत्री यांचा काहीही संबंध नाही. राजीनाम्याचा विषयच येत नाही. हे अनिल परब दिशाभूल करत आहेत, असंही रामदास कदम यांनी म्हटलं आहे.